नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आज बारावीचा निकाल लागेल. निकाल पाहण्यासाठी तुम्ही ज्या काही अधिकृत वेबसाईट देण्यात आलेल्या आहेत तर त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही स्वतःचा जो काही निकाल आहे तर तो अवघ्या एका मिनिटात मोबाईलच्या सहाय्याने बघू शकतात. तत्पूर्वी जे काही बारावीचे जे काही विद्यार्थी आहेत तर त्या संपूर्ण विद्यार्थ्यांना आमच्या एस पी मराठी कॉर्नरकडनं हार्दिक शुभेच्छा. हा निकाल कसा पाहायचा यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने आरामात घरी बसून स्वतःचा निकाल या ठिकाणी पाहू शकतात. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी जर बघितलं आपण तर जे काही महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे तर त्यांनी एक प्रकटन जाहीर केलेलं आहे. तर त्या प्रकटनामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता तुम्हाला जो काही ऑनलाईन निकाल आहे तर तो निकाल या ठिकाणी वेबसाईटवरती डिक्लेअर करण्यात येईल. तर तो निकाल तुम्ही ज्या काही वेबसाईट दिलेल्या आहेत तर त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही बघू शकतात. या ठिकाणी बऱ्याचशा वेबसाईटच्या लिंक देण्यात आलेल्या आहेत. या लिंक संपूर्ण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेले आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही आरामात स्वतःचा जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट या ठिकाणी बघू शकतात. परीक्षेत प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावर तुम्हाला जे काही आहे ते उपलब्ध होणार आहेत. त्याची तुम्ही माहितीसाठी एक प्रिंटआउट देखील घेऊ शकतात किंवा डिजिलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका जी आहे तर ती तुम्ही एक संग्रह त्या गुणपत्रिकेचा करू शकतात. त्याच पद्धतीने ज्या निकालासंदर्भात इतर काही माहिती आहेत तर त्या माहिती संपूर्ण या प्रकटनामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओला पॉज करून आरामात हे जे काही प्रकटन आहे तर ते बघू शकतात. याच्यामध्ये संपूर्ण तुम्हाला जी काही माहिती आहे तर ती माहिती देण्यात आलेली आहे. उद्या एक वाजता तुमचा जो काही ऑनलाईन रिझल्ट डिक्लेअर होणार आहे तर तो रिझल्ट तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने ऑनलाईन चेक करू शकतात. आता तो कशा पद्धतीने चेक करायचा हे देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी जे काही वेबसाईटच्या लिंक दिलेल्या आहेत त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने आता समजा आपण डिजिलॉकरची जी काही एक नंबरची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस दिसतो. त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण चेक रिझल्टवरती क्लिक करतो तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो काही रोल नंबर आहे तर तो रोल नंबर टाकायचा आहे आणि तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही सबमिट बटनवरती क्लिक करणार तुमचा जो काही रिझल्ट आहे तर तो ऑनलाईन रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. आत्ता सध्याच्या घडीला ज्या वेबसाईटवरती कमिंग सून असं ऑप्शन तुम्हाला येत आहे. दुपारी एक वाजेनंतर जे काही ऑप्शन आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.